नमस्कार, मी तुमची आपली पृथ्वी आजी. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका चमकदार शोधाच्या प्रवासात. असा शोध की ज्यामुळे आपली रात्र उजळली, आपलं जग धावू लागलं आणि आपलं आयुष्यच बदलून गेलं. हो, मी सांगत आहे विजेची गोष्ट. तुम्हाला माहिती आहे का, एक काळ असा होता की रात्री अंधारच असायचा. ना लाईट, ना पंखा, ना मोबाईल, ना टी व्ही, ना इंटरनेट. पण माणसाने आपल्या बुद्धीच्या जोरावर आकाशातील विजेच्या चमकापासून प्रेरणा घेतली, प्रयोग केले आणि शोधून काढली वीज. आज आपण पाहूयात एक चमचमत्या शोधाची गोष्ट, म्हणजे विजेची गोष्ट. चला तर मग सुरू करूयात विजेच्या जन्माची गोष्ट.
शोधांच्या कथा, विद्युत शक्ती. आयझॅक आसिमॉव. बटन दाबले की दिवा लागतो, तारांमधून विजेचा प्रवाह येतो. आजकाल आपण घरात, ऑफिसमध्ये, सार्वजनिक ठिकाणी अनेक गोष्टींसाठी विजेचा वापर करतो. पण त्याच विजेचा शोध लागण्यासाठी शेकडो वर्ष जावी लागली. आयझॅक असिमॉव स्पष्ट व मोजक्या शब्दात विजेच्या शोधाची वाटचाल व त्यासाठी शास्त्रज्ञांनी केलेले प्रयोग आपल्यापुढे मांडतात आणि हेच प्रयोग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनुवाद सुजाता गोडबोले. विजेचा शोध नक्की कसा लागला हे पाहण्यापूर्वी आपण घर्षण आणि आकर्षण या दोन नक्की काय गोष्टी आहेत ते समजून घेऊयात. सुमारे अडीचशे वर्षांपूर्वी आता आपण ज्याला तुर्कस्थान म्हणतो त्या देशाच्या पश्चिम किनाऱ्यावर विद्युत शक्तीच्या गोष्टीची प्रथम सुरुवात झाली. तिथे मॅग्नेशिया नावाचे एक शहर होते आणि तिथले लोक ग्रीक भाषा बोलत असत. गावाजवळच मेंढपाळाचा एक मुलगा आपल्या शेळ्या मेंढ्या राखत असे. दगडधोंड्यातून मार्ग काढण्यासाठी तो एक लोखंडी टोक असलेली काठी वापरे असे सांगितले जाते. एक दिवस त्याच्या काठीचे टोक एका दगडाला टेकले असता ते थोडेसे चिकटले. दगडावर काही चिकट पदार्थ पडला होता का त्यानं बोट लावून पाहिले. तिथे तर काहीच चिकट नव्हते, मात्र काठीच्या लोखंडी टोकाशिवाय इतर काही तिथे चिकटत नव्हते. या विचित्र दगडाची गोष्ट त्याने त्या मुलाने इतरांना सांगितली. त्याच भागात थेल्स नावाचे एक विद्वान गृहस्थ राहत असत. आजकाल आपण त्यांना शास्त्रज्ञच म्हटले असते. त्यांनी मॅग्नेशियातल्या या दगडाची गोष्ट ऐकली आणि तसा एक दगड मागवून घेतला. तो फक्त लोखंडी गोष्टीच आकर्षून घेत असे, इतर काही नाही.
थेल्सनी त्या गावाच्या नावावरून त्याला मॅग्नेटिक दगड असे नाव दिले. आपण त्याला इंग्रजीत मॅग्नेट व मराठीत लोहचुंबक म्हणतो. दगडासारखी निर्जीव वस्तू एखादी गोष्ट आकर्षित करून आपल्याकडे कशी काय ओढून घेत असेल याचा थेल्स विचार करू लागला. फक्त लोखंडच का आकर्षिले जात असेल याचाही ते विचार करू लागले. इतर कशात ही विचित्र शक्ती असेल का? त्यांनी इतर पदार्थांचीही चाचणी घेतली. काचेसारख्या एका सोनेरी रंगाच्या द्रव्याचीही अँबर त्यांनी चाशी चाचणी घेतली. मराठीत आपण त्याला अंबर म्हणतो, पण ग्रीक भाषेत या पदार्थाला इलेक्ट्रॉन असे म्हणतात. या अंबर नावाच्या द्रव्याने लोखंडाला जवळ ओढले नाही. तथापि या द्रवा द्रव्याला एक छानसा वास असतो आणि त्यावर बोटे चोळली असता तो वाढतो. थेल्सनी बहुधा त्यावर बोटे घासली असतील आणि त्यानंतर अंबर काही गोष्टी आकर्षून घेऊ लागला असे त्यांच्या लक्षात आले. प्रत्यक्षात अनेक लहान लहान गोष्टी त्याने आकर्षून घेतल्या. कापसाचे लहान पुंजके, दोरा, पिसे आणि लाकडाच्या लहानशा ढलप्या देखील. लोहचुंबक काही असे करत नसे. घासलेल्या अंबरमध्ये एक वेगळ्याच प्रकारचे आकर्षण असले पाहिजे. हे का झाले असेल हे काही थेल्सला समजले नाही. पण आपण काय केले होते ते मात्र त्यांनी लिहून ठेवले. इतरांनी हे वाचले आणि त्यांच्या प्रयोगाचा विचार केला. लोहचुंबकाचे दगड उपयोगी होते असे लोकांच्या लक्षात आले. लोखंडी सुई जर लोहचुंबक दगडावर घासली तर ती देखील लोहचुंबक बनते आणि लोखंडाचे तुकडे आकर्षित करून घेते. पाण्यात एखाद्या बुचावर जर अशी रंगीत सुई तरंगत ठेवली किंवा एखाद्या दांड्यावर फिरती ठेवली तर ती अशा तऱ्हेने फिरते की तिचे एक टोक उत्तर दिशा दाखवते. जेव्हा जमीन दृष्टीपथात नसते तेव्हा खलाशी आपल्या प्रवासाची दिशा समजून घेण्यासाठी अशा तऱ्हेच्या तरत्या सुईचा उपयोग करतात. उत्तर दिशा दर्शवणाऱ्या अशा लोहचुंबकीय सुयांना होकायंत्र म्हणजे कॉम्पस असे म्हणतात. इसवी सन चौदाशेच्या सुमारास युरोपमधले दर्यावर्दी समुद्र पार करण्यासाठी आणि दूरच्या देशांच्या शोधासाठी याचा वापर करीत असत. चौदाशे ब्याण्णव साली ख्रिस्तोफर कोलंबसच्या जहाजावर जर होकायंत्रे नसती तर अमेरिकेला पोहोचणे त्याला खूपच कठीण झाले असते. पण घासलेल्या अंबरचे पुढे काय झाले? त्याचा काही फारसा उपयोग दिसला नाही आणि त्याच्याकडे कोणी विशेष लक्षही दिले नाही. पंधराशे सत्तर सालच्या सुमारास विल्यम गिल्बर्ट नावाच्या इंग्रज संशोधकाने लोहचुंबकावर संशोधन करायला सुरुवात केली. त्यांच्या मनात अंबर संबंधीही प्रश्न होतेच. घासल्यावरच अंबर वस्तूंना आकर्षित करून का घेत असेल? त्यात विशेष असे कोणते गुणधर्म असतील? अंबरचा रंग इतका सुंदर होता की बऱ्याच वेळा दागिने बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला जात असे.
इतर दागिने देखील अशा तऱ्हेने घासले तर त्यांच्यातही ही आकर्षण शक्ती येईल का? गिल्बर्ट्सनी इतर काही दागिने घासून पाहिले असता ते देखील हलक्या वजनाच्या वस्तू आकर्षून घेतात असे त्यांना आढळले. उदाहरणार्थ हिरे, नीलमणी आणि पुलक म्हणजे दुधाळ रंगाचे एक मौल्यवान रत्न हे देखील अंबरप्रमाणेच वस्तू आकर्षून घेतात असे त्यांच्या लक्षात आले. इतर काही सर्वसामान्य स्फटिक जरी दागिन्यांसाठी वापरात नसले तरी त्यांच्यातही हा गुणधर्म होता. ग्रीक भाषेत अंबरला इलेक्ट्रॉन आणि लॅटिनमध्ये इलेक्ट्रम म्हणतात हे गिल्बर्ट्सला माहीत होते. म्हणून घर्षण केले असता ज्यात वस्तू आकर्षित करण्याचा गुणधर्म येतो त्या सर्वांना त्यांनी इलेक्ट्रिक्स असे नाव दिले. अंबरप्रमाणेच या सर्वात हा गुणधर्म येतो हे दाखवण्यासाठीच त्यांनी हा शब्द वापरला. गेरिकचा गंधकाच्या चेंडूचा प्रयोग. पण प्रत्यक्ष त्या आकर्षणाचे नाव काय, ज्यामुळे एखादा लहानसा कागदाचा कपटा रबरासारख्या अंबरला चिकटून बसतो? त्या विचित्र शक्तीला काय नाव द्यावे? सोळाशे पन्नास सालच्या सुमारास वॉल्टर चार्ल्टन या इंग्रज गृहस्थाने त्याला इलेक्ट्रिसिटी म्हणजे विद्युत असे नाव दिले. या सुमारास युरोपमधील लोकांना निसर्गासंबंधी अधिकाधिक कुतूहल वाटू लागले होते. त्यांना वेगवेगळे प्रश्न पडत होते आणि वस्तूंवर निरनिराळे संस्कार करून काय होते याचेही ते प्रयोग करून पाहू लागले. उदाहरणार्थ अंबर घासले असता ते हलक्या वस्तू आकर्षून घेते. ते आणखी घासले तर काय होईल? हे आकर्षण अधिक वाढेल का? अंबरमध्ये अधिकाधिक विद्युत जमा होईल का? ऑटो वॉन गेरिक या जर्मन शास्त्रज्ञाने हा प्रयोग करून पाहिला. अंबरच्या एका तुकड्यावर त्याने एक कापडाचा तुकडा घासता येईल तितक्या जोरात घासला. मग जेव्हा हे अंबर त्याने आपल्या चिमटीत पकडले तेव्हा त्यातून त्याला तडतडण्याचा बारीक आवाज ऐकू आला. जर अंधारात हे अंबर चिमटीत धरले तर प्रत्येक तडतडण्याच्या आवाजाबरोबर अगदी छोटासा प्रकाशही दिसून येईल. घर्षणाने उत्पन्न झालेली सर्व विद्युत कदाचित अंबरमध्ये मावत नसेल. कदाचित यातील काही विद्युत परत बाहेर पडत असेल आणि त्यातूनच आवाज आणि उजेड येत असेल. परंतु हे तडतडण्याचे आवाज इतके बारीक होते आणि उजेडाचे झोत इतके सूक्ष्म होते की गेरिक त्यामुळे अधीर झाला. हे प्रयोग जर पुढे चालू ठेवायचे असतील तर अंबरमध्ये आणखी विद्युत असणे आवश्यक होते. त्यासाठी त्याला अंबरच्या एका मोठ्या तुकड्याची जरूर होती, म्हणजे त्यात आणखी वीज साठवता येईल. अंबरचे मोठे तुकडे बरेच महाग होते, म्हणून सोळाशे बहात्तर साली गेरिकने गंधक म्हणजे सल्फर या एका पिवळ्या रंगाच्या द्रव्याचा वापर केला. हा पदार्थ देखील घासला असता त्यात हलक्या वस्तू आकर्षून घेण्याचा गुणधर्म येतो, पण हा अंबरपेक्षा स्वस्त होता. बराचसा गंधक घेऊन त्याने त्याचे तुकडे केले आणि एका काचेच्या मोठ्या गोल भांड्यात ठेवले. त्याने हा काचेचा चंबू तापवला, त्यामुळे चंबूतील गंधक वितळले.
हा चंबू भरेपर्यंत तो त्यात आणखी गंधक घालत राहिला. मग त्याने एक लाकडाचा दांडा त्यात घातला आणि गंधक थंड होऊ दिले. परत घट्ट झालेल्या गंधकाने चंबू भरून गेला. गेरिकने मग चंबू काळजीपूर्वक फोडला आणि काचेचे तुकडे काढून टाकले. आता त्याच्या डोक्याहूनही मोठा दांडा असलेल्या गंधकाचा एक मोठा चेंडू त्याला मिळाला. एका लाकडी ढाच्यात त्याने हा चेंडू बसवला. चेंडूतील लाकडी दांड्यामुळे तो त्याला फिरवताही येत होता. चेंडू फिरत असताना दुसरा हात जर त्याच्यावर ठेवला तर घर्षणाने गंधकात वीज भरली जाई. आतापर्यंत कुणीच एका जागी एवढी वीज जमवली नव्हती. एकदा त्या गंधकाच्या चेंडूत वीज भरली गेली किंवा गंधक म्हणजेच काय तर गंधक विद्युतभारित झाले की त्यातून तडतडण्याचे मोठे आवाज येत. म्हणजे त्यातून वीज बाहेर पडताना इतका उजेड बाहेर पडे की तो दिवसा देखील दिसत असे. वीज निर्मितीसाठी घर्षणाचे यंत्र तयार करणारा गेरिक हा पहिलाच संशोधक होता. तर मुलांना, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्युत निर्माण करण्यासाठी घर्षण आणि आकर्षणाचा प्रयोग सगळ्यात पहिल्यांदा कसा तयार केला गेला आणि घर्षणातून वीज कशी निर्माण केली याची गोष्ट पाहिली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विद्युत शक्तीमध्ये वाहक आणि विरोधक काय काम करतात हे पाहू.
तर मुलांना, आज आपण पाहिलं की घर्षणाने वीज कशी निर्माण होते याचा शोध कसा लागला. आज आपल्या घरोघरी ही वीज उजेड पसरवतीये, शिक्षण देतीये, मनोरंजन करते आणि आपलं आयुष्यच बदलून गेलंय. आता तुम्हीच सांगा, तुम्ही वापरत असलेल्या विजेचा उपयोग आणखी कुठे आणि कसा करता येईल? आणि हो, उद्या अचानक वीजच गेली किंवा वीज मिळणे बंदच झाले तर काय होईल? गोष्ट आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. मी लवकरच येईल एका नव्या शोधकथेसह. तोपर्यंत भरपूर उजेडात वाचा आणि अंधारात स्वप्न पहा.